नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. कृत्रिम बुद्धिमत्ता भारतीय अर्थव्यवस्थेचा विकासरथ म्हणून पुढे येत असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. विकसित भारत जीरामजी योजनेत शेती आणि रोजगार हमी यांचा योग्य समतोल साधला असल्याची केंद्रीय कृषी मंत्र्यांची माहिती. नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आज ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन. आणि महानगरपालिका निवडणुकीत अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस. आता सविस्तर बातम्या. भारत ही जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेनं वेगानं वाटचाल करत असून कृत्रिम बुद्धिमत्ता एआय ही भारतीय अर्थव्यवस्थेचा विकासरथ म्हणून उदयास येत असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. काल राष्ट्रपती भवनात कृत्रिम बुद्धिमत्ता तयारी कौशल्यांवरील एका विशेष कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कृत्रिम बुद्धिमत्ता हे फक्त तंत्रज्ञान नसून सकारात्मक बदल घडवून आणण्याची संधी असल्याचं त्यांनी नमूद केलं. डेटा सायन्स, आर्टिफिशियल इंजिनिअरिंग आणि डेटा विश्लेषण यासारखी कौशल्य देशातील एआय टॅलेंट पूल विकसित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतील असा विश्वास राष्ट्रपतींनी व्यक्त केला. त्या म्हणाल्या.
भारत को एआई ग्लोबल लीडर के रूप में स्थापित करने के लिए इंडिया एआई मिशन चलाया जा रहा है. आर्टिफिशियल इंटेलिजेंस भारतीय अर्थव्यवस्था के ग्रोथ ड्राइवर के रूप में उभर रहा है. आने वाले दशक में देश के जीडीपी, रोजगार और ओवरऑल प्रोडक्टिविटी में एआई का योगदान महत्वपूर्ण होगा. देश का एआई टैलेंट पूल विकसित करने में डेटा साइंस, एआई इंजीनियरिंग और डेटा एनालिटिक्स जैसे स्किल की प्रभावी भूमिका होगी.
डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये वस्तू आणि सेवा कर जीएसटीचं एकूण संकलन एक लाख पंच्याहत्तर हजार कोटी रुपये इतकं झालं आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या तुलनेत हे प्रमाण सहा टक्क्यांनी अधिक आहे. दरम्यान युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस अर्थात युपीआय व्यवहारात दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरपर्यंत मोठी वाढ झाली असून एकवीस पूर्णांक त्रेसष्ट अब्ज रुपयांचे व्यवहार झाले आहेत. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशननं ही माहिती दिली. दोन हजार चोवीसच्या तुलनेत ही वाढ वीस टक्के अधिक आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या पहिल्या टप्प्याचं पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी लोकार्पण होणार आहे. केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. मुंबई ते अहमदाबादपर्यंतच्या या रेल्वे सेवेला टप्प्याटप्प्यानं प्रारंभ होणार असून सर्वप्रथम सुरत ते बिलीमोरा हा टप्पा सुरू होणार असल्याची माहिती वैष्णव यांनी दिली. ते म्हणाले.
पहला सेक्शन है सूरत से बिलीमोरा ओपन होगा, उसके बाद में वापी से सूरत ओपन होगा, उसके बाद में वापी से अहमदाबाद ओपन होगा और उसके बाद में ठाणे से अहमदाबाद ओपन होगा, फिर मुंबई से अहमदाबाद होगा.
देशातली पहिली वंदे भारत शयनयान सेवा असलेली रेल्वे लवकरच गुवाहाटी ते कोलकाता दरम्यान सुरू होणार असल्याचंही रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं. नवी दिल्लीत एका चर्चासत्रात ते काल बोलत होते. येत्या पंधरा ते वीस दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी या नव्या रेल्वेगाडीला हिरवा झेंडा दाखवतील, अशी माहिती त्यांनी दिली. विकसित भारत जीरामजी योजनेत शेती आणि रोजगार हमी यांचा योग्य समतोल साधला असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं आहे. ते काल अहिल्यानगर जिल्ह्यात राहाता तालुक्यातल्या लोणी बुद्रुक इथं विकसित भारत जीरामजी अभियानाअंतर्गत आयोजित विशेष ग्रामसभेत बोलत होते. गावाच्या विकासाचे निर्णय आता दिल्ली किंवा मुंबईतून न होता थेट ग्रामसभेच्या माध्यमातून गावकऱ्यांनीच घ्यायचे असल्याचं चौहान यांनी सांगितलं. ते म्हणाले,
इस योजना में सीधे तय किया गया है कि गांव में कौन सा काम होना है, ये दिल्ली तय नहीं करेगी, ये मुंबई तय नहीं करेगा, लोनी में कौन सा काम होगा ये लोनी तय करेगा। और सौ से सवा सौ दिन के लिए बजट का प्रावधान इस साल जो प्रस्तावित है वो है एक लाख इक्यावन हजार दो सौ बयासी करोड़ रुपया।
मनरेगा योजनेतल्या त्रुटींच्या तुलनेत नव्या योजनेतल्या तरतुदींचा चौहान यांनी यावेळी सविस्तर आढावा घेतला. पुणे जिल्ह्यात कोरेगाव भीमा इथं शौर्य दिन काल साजरा झाला. या ठिकाणी असलेल्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी हजारो नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दोन हजार पंचवीसमध्ये जगभरातल्या एकशे अठ्ठावीस पत्रकारांना ठार केल्याची माहिती आंतरराष्ट्रीय पत्रकार महासंघाच्या अहवालात देण्यात आली आहे. पत्रकारांसाठी मध्य पूर्व आणि अरब देश सर्वाधिक धोकादायक ठरले असल्याचं या अहवालात सांगितलं आहे. गाझा युद्धाशी संबंधित घटनांमध्ये पॅलेस्टीनमध्ये सर्वाधिक छप्पन्न पत्रकार मारले गेले. भारतात चार पत्रकारांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याचं या अहवालात सांगण्यात आलं आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
सातारा इथं आज नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं औपचारिक उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मराठी भाषा मंत्री उदय सामंत, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर तारा भवाळकर, संमेलनाचे नियोजित अध्यक्ष ज्येष्ठ लेखक विश्वास पाटील या समारंभाला उपस्थित राहतील. दरम्यान काल ग्रंथदिंडीनं या संमेलनाला प्रारंभ झाला. या ग्रंथदिंडीत मान्यवर साहित्यिकांसह साहित्यप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी तसंच मावळते अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यानंतर प्रकाशन कट्टा, कविकट्टा, गझलकट्टा यांचंही उद्घाटन करण्यात आलं. चार दिवस चालणाऱ्या या साहित्य संमेलनात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते काल बीड शहरातल्या सहकार संकुल भूमिपूजनासह पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या एक हजार दोनशे सोळा विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासह विविध लोकप्रतिनिधी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांना दोन लाख रुपयांपर्यंतच्या पीक कर्जासाठी मुद्रांक शुल्क पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल हिंगोलीत ही घोषणा केली. ते म्हणाले,
आता शेतकऱ्यांना पीक कर्ज घेताना जे स्टॅम्प ड्युटी लागतं, दोन लक्ष रुपयापर्यंत आता जे पीक कर्ज शेतकरी घेणार आहे त्याचा आता मुद्रांक शुल्क आम्ही माफ करणार आहोत. कुठलाही मुद्रांक शुल्क शेतकऱ्यांना लागणार नाही. उद्या परवा नोटिफिकेशन निघेल.
हिंगोलीतील जलेश्वर तलावाच्या गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत काम केलेल्या शेतकऱ्यांना बावनकुळे यांच्या हस्ते अनुदानाचं वाटप करण्यात आलं. तलावातला गाळ काढून खोली वाढवणं आणि तोच गाळ शेतामध्ये टाकून शेतीची सुपीकता वाढवण्यासाठी राबवलेला हा उपक्रम हिंगोली पॅटर्न म्हणून नावारूपाला येईल. संपूर्ण राज्यात हा उपक्रम राबवण्याबाबत सूचना देण्यात येतील, असंही बावनकुळे यांनी जाहीर केलं. दरम्यान आगामी महापालिका निवडणुकीत बंडखोरी करून उमेदवारी अर्ज भरलेल्या उमेदवारांची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू असून यातून नक्कीच तोडगा निघेल असा विश्वासही बावनकुळे यांनी व्यक्त केला. महानगरपालिका निवडणुकीत अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. धुळे महानगरपालिकेत काल दोन अपक्ष महिला उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या सुरेखा चंद्रकांत उगले या आणखी एका महिला उमेदवाराचा बिनविरोध विजय निश्चित झाला. नाशिक जिल्ह्यात मालेगाव महापालिकेतील छाननीच्या वेळी प्रभाग सहामध्ये अन्य स्पर्धक पक्षांचे उमेदवारी अर्ज बाद झाल्यानं इस्लाम पार्टीच्या मुनिरा शेख यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. जालना इथल्या लघु पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्याला एक लाख रुपयाची लाच घेताना काल पकडण्यात आलं. रोहित देशमुख असं त्याचं नाव असून शासनानं पुनर्वसनासाठी संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला मिळवून दिला म्हणून त्यानं ही लाच मागितली होती. हिंगोली इथं वस्तू आणि सेवा कर विभागाच्या कर सहाय्यकासही वीस हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं काल रंगेहात पकडलं. व्यावसायिक कराची नोटीस रद्द करण्यासाठी त्यानं ही लाच मागितली होती. धाराशिव इथं अपर पोलीस अधीक्षक शफकत आमना आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हर्षल डाके यांच्या उपस्थितीत रस्ते सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीसची काल सुरुवात करण्यात आली. हेल्मेट परिधान करून बाईक रॅलीला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. तुळजापूर इथं श्री तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवादरम्यान श्री तुळजाभवानी देवीची काल श्री भवानी तलवार अलंकार महापूजा मांडण्यात आली होती. नवरात्रोत्सवादरम्यान देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे.
नांदेड जिल्ह्यात गौण खनिजांचं अनधिकृत उत्खनन थांबवण्यासाठी कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अशा बेकायदेशीर कृत्यांमध्ये सहभागी वाहनांचा परवाना रद्द करण्यासारखी कठोर कारवाई करण्यात येणार आहे. दोषींविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाईसाठी परिवहन विभागानं संबंधित उपविभागीय अधिकाऱ्यांकडे तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिले आहेत. राज्यात काल सर्वात कमी साडेआठ अंश सेल्सिअस तापमान गोंदिया इथं नोंदवलं गेलं. त्याखालोखाल जळगाव इथं नऊ पूर्णांक दोन तर अहिल्यानगर इथं नऊ पूर्णांक तीन दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मराठवाड्यात बीड इथं अकरा, परभणी इथं तेरा पूर्णांक एक तर छत्रपती संभाजीनगर इथं तेरा पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. कृत्रिम बुद्धिमत्ता भारतीय अर्थव्यवस्थेचा विकासरथ म्हणून पुढे येत असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आज ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन. आणि महानगरपालिका निवडणुकीत अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.